आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आठवा वेतन लागू, तुमचा पगार किती वाढणार येथे तपासा. सोळा जून दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आठवा वेतन आयोग वेतन कॅल्क्युलेटर, आपल्या पगारातील अपेक्षित वाढ कशी मोजावी? आठवा वेतन आयोग कॅल्क्युलेटर भारतातील केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारातील संभाव्य वाढीचा अंदाज लावण्यासाठी उपयोगी ठरतो. आठव्या वेतन आयोगामुळे फिटमेंट फॅक्टरमध्ये वाढ, सुधारित वेतन संरचना आणि भत्त्यामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा कॅल्क्युलेटर आपले नवे मूळ वेतन, बेसिक पे, महागाई भत्ता, डी ए आणि एकूण वेतनाचा अंदाज लावतो. आठवा वेतन आयोगाचा परिचय. भारत सरकार वेळोवेळी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात सुधारणा करण्यासाठी वेतन आयोग नेमते. सातव्या वेतन आयोगाने सात दोन पॉईंट सत्तावन्न फिटमेंट फॅक्टर लागू केला होता, ज्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठी वाढ झाली होती. आठव्या वेतन आयोगासाठी दोन पॉईंट शहाऐंशी फिटमेंट फॅक्टर लागू होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे आणखीन वेतनवाढ होईल. मूळ वेतन प्रविष्ट करा. मूळ वेतन हे आपल्या पगाराचा भाग आहे, ज्यामध्ये महागाई भत्ता, डी ए, घरभाडे, एच आर ए आणि इतर भत्ते समाविष्ट नसतात. उदाहरणार्थ, तुमचे मूळ वेतन अठरा हजार असेल तर ते कॅल्क्युलेटरमध्ये प्रविष्ट करा. अपेक्षित फिटमेंट फॅक्टर निवडा. फिटमेंट फॅक्टर हा गुणक मल्टिप्लिकेशन फॅक्टर आहे, जो नवे वे वेतन मोजण्यासाठी वापरला जातो. सातव्या वेतन आयोगाची फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तर. आठव्या वेतन आयोगाचा अपेक्षित फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी. साधारणपणे कॅल्क्युलेटरमध्ये दोन पॉईंट शहाऐंशी फिटमेंट फॅक्टर निवडलेला असेल. महागाई भत्ता डी ए टक्का सेट करा. महागाई भत्ता कर्मचाऱ्यांच्या महागाईचा प्रभाव कमी करण्यासाठी दिला जातो. तो सहा महिन्यांनी A A C P I N All India Consumer Price Index number नुसार बदलतो. आठव्या वेतन आयोगासाठी अपेक्षित डी ए सत्तर टक्के. आपला नवीन पगार तपासा. सर्व तपशील भरल्यानंतर कॅल्क्युलेटर खालील अंदाजे माहिती देतो. आठव्या वेतन आयोगानंतरचे मूळ वेतन, महागाई भत्त्यात वाढ, एकूण मूळ वेतन डी ए. आठवा वेतन आयोग वेतन कॅल्क्युलेटर. उदाहरण गणने. उदाहरण एक स्तर कर्मचारी, मूळ वेतन अठरा हजार, नवे मूळ वेतन अठरा हजार गुणिले दोन पॉईंट शहाऐंशी बरोबर एकावन्न हजार चारशे ऐंशी. महागाई भत्ता सत्तर टक्के, एकावन्न हजार चारशे ऐंशी गुणिले सत्तर टक्के बरोबर छत्तीस हजार छत्तीस. एकूण वेतन एकावन्न हजार चारशे ऐंशी अधिक छत्तीस हजार छत्तीस बरोबर सत्याऐंशी हजार पाचशे सोळा. उदाहरण दोन स्तर दोन कर्मचारी, मूळ वेतन एकोणीस हजार नऊशे, नवे मूळ वेतन एकोणीस हजार नऊशे गुणिला दोन पॉईंट शहाऐंशी बरोबर छप्पन हजार नऊशे चौदा. महागाई भत्ता सत्तर टक्के, छप्पन हजार नऊशे चौदा गुणिला सत्तर टक्के एकूण बरोबर एकोणचाळीस हजार चा आठशे चाळीस.
एकूण वेतन छप्पन हजार नऊशे चौदा अधिक एकोणचाळीस हजार आठशे चाळीस शहाण्णव हजार सातशे चोपन्न. उदाहरण तीन, वरिष्ठ अधिकारी स्तर तेरा. मूळ वेतन एक लाख तेवीस हजार शंभर. नवे मूळ वेतन एक लाख तेवीस हजार गुणिले दोन पॉईंट शहाऐंशी बरोबर तीन लाख एकावन्न हजार सहासष्ट. महागाई भत्ता सत्तर टक्के, तीन लाख एकावन्न हजार सहासष्ट गुणिले सत्तर टक्के दोन लाख पंचेचाळीस हजार सातशे शेहेचाळीस. एकूण वेतन तीन लाख एकावन्न हजार सहासष्ट अधिक दोन लाख पंचेचाळीस हजार सातशे शेहेचाळीस बरोबर पाच लाख शहाण्णव हजार आठशे बारा. आठवा वेतन आयोग आणि पेन्शन वाढ. मूळ पेन्शन नऊ हजार, नवीन पेन्शन दोन पॉईंट शहाऐंशी फिटमेंट फॅक्टरनुसार पंचवीस हजार सातशे चाळीस. हा कॅल्क्युलेटर फक्त आठव्या वेतन आयोगाच्या अंदाजावर आधारित आहे. वास्तविक पगार सरकारच्या अधिकृत अधिसूचना आणि बदलावर अवलंबून असेल. महागाई भत्त्यात अंतिम दर सरकारच्या निर्णयावर आधारित असेल. आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांचा संदर्भ घ्या.